हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे पौर्णिमा, रक्षाबंधन आहे, नारळीपौर्णिमा आहे, भरपूर नावं आहे. आणि आजची जी पौर्णिमा आहे ती सत्यनारायणची कथा आपल्याला करायची आहे. ती आता मी पूजेची मांडणी करते आणि आजची रक्षाबंधनाचा मुहूर्त जे आहे, आता पूजा मांडून घेते, मी पूजा करते. आणि पाऊस पण येतो आहे. आता आंब्याची पानं तोडून घेते मी आणि पूजेची मांडणी करते. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आजचं रक्षाबंधन, सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर कंटिन्यू राहा. हॅलो गाईज, आता इथे पूजेची मांडणी झालेली आहे. जे तांदूळ आहे त्याच्यावरती फोटो पण ठेवलेला आहे, तांदूळ टाकलेले आहे थोडेसे आणि इथे अष्टदळ कमळ काढलेला आहे. समया पण लावून घेतलेला आहे, गणपतीची पूजा पण करून घेतलेली आहे. आणि आता इथे कलश मांडायचा आहे. कलशामध्ये आपल्याला सुपारी, अक्षदा, पैसा, फुलं वगैरे ते तयार करायचं आहे. आपण दर पौर्णिमेला करत असतो आणि केलंही पाहिजे आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी. तर यांनी सुख, शांती, समाधान लाभते. तर आता इथे गणपतीची पूजा करून घ्यायची आहे पहिले, नंतर कलशाची मांडणी करायची आहे. तर पहिले स्थापना झालेली आहे गणपतीची, रांगोळी पण काढलेली आहे. आज पौर्णिमा आहे तर आणि आज रक्षाबंधन आहे, तर सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप परत एकदा शुभेच्छा सर्व भाऊंना आणि सर्व ताईंना, मोठ्यांना, लहानांना, सर्वांना. तर आता इथे कलशाची मांडणी चालू आहे. तर इथे 5 पानं घेतले मी आंब्याची, तुम्ही खायची पानंसुद्धा घेऊ शकता. आणि इथे आता कृष्णाची स्थापना करायची आहे. याच्यात तांदूळ ठेवले आहे. कृष्णाचा आवडता कलर तो, त्याचे वस्त्र आज परिधान केलेले आहेत. आणि आता पूजा थोडंसं फुलांनी सजवलेलं आहे. तुळशीपत्र महत्त्वाचं आहे आणि लाल फूल. आणि अशा प्रकारे साधी सिंपल पूजा, केळी ठेवलेली आहे. पूजा झालेली आहे आणि आता आरती करून घेते मी. आणि कथा वाचते आणि आरती करून घेते. आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला मग कंटिन्यू राहा. तर आजचं राखीचं ताट आणि ओवाळणीचं ताट पण म्हणू शकता. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि आजच्या स्लीवची डिझाईन ती पण नयना फॅशन डिझाईनवर अपलोड केला जाईल, तर नक्की चॅनलवर जाऊन बघा.